आवाज गेला आवाज ग गौरीला.
Hi. Hello.
वरण आणि पापड तर ते आज आपल्याकडे आहे. भांग भरतात ते पण आता भरलं. हे जरा माझ्यासाठी नवीन आहे सगळं.
आता ही सूनबाई परक्याची, पहिली होती लेक लाडकी, आता ही सूनबाई परक्याची.
आमच्याकडे असतं.
नमस्कार, मी Gauri Patil तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर लग्नाच्या तयारीला सुरुवात झालेलीच आहे, तुम्ही सगळे vlog बघतच असाल. तर त्याच्यातलाच एक रिच्युअल असतं, ते म्हणजे वरण आणि पापड, तर ते आज आपल्याकडे आहे. तर पहिले आपण भात असतं ते घेतात, त्यानंतर ते जात्यात वरलं जातं, मग ते तांदूळ जे येतात ते धुवून वगैरे आणतात आणि मग त्याचं पीठ करतात. तर ह्या सगळ्याचा यूज कुठे होतो, तर लग्नात तांदळाचे वडे आणि पापड्या करतात ज्या वाणाला लागतात, त्यामुळे मग ते सगळं जे आहे ते ह्या पिठापासून बनवतात, म्हणून मग वरण घातलं जातं. वरण असं का म्हटलं जातं, तर ते जे भात असतं ते जात्यात वरलं जातं. म्हणजे काय करतात, जात्यात आपण जेव्हा भात असं टाकतो त्याला वरणं म्हणतात, म्हणून मग त्याला वरण असं नाव दिलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे पापड. तर पूर्वी आपण बाहेरून गोष्टी फार कमी विकत आणायचो, त्यामुळे मग सगळं पापड किंवा मग काही म्हणा ते घरीच लाटलं जायचं मग, आणि मदत करायला आजूबाजूच्या सगळ्या महिला येतात, म्हणून मग पापड पण असे एकत्र केले जातात. तर वहिनी इथे आंब्याचा टहाळ बांधून घेते आणि धैर्य पण आहे. हाय.
Hi. Hi. Hello.
हे जातनीला बांधायला विडा.
विडा किती? 7?
पाच नाही, पाच पाना, पाच.
5 असं.
पाच पानाचा विडा करायचं.
आंब्याची पानं आहेत ना?
हा, आंब्याची पानं.
तर तिकडे बाकी सगळी पापडांची वगैरे तयारी चालू आहे आणि इथे आपण जातं साफ करायला लावलं आहे आता. गजरा दाखव, गजरा. उलटा उलटा उलटा. भारी आहे. तर खालचं तळ आणि वरचं तळ असं मिळून एक जातं तयार होतं आणि मध्ये एक पट्टी असते, त्याला पाटी असं म्हटलं जातं. तर ती बरोबर दोन तळांच्या मध्ये फिट केली जाते, म्हणजे तिथे तेवढा स्पेस राहतो आणि मग आपण जे धान्य टाकू ते दळलं जातं, व्यवस्थित भरडलं जातं. तर आधी आपण 5 पानांचा विडा बनवलेला, तो आता आपण बांधून घेऊया जात्याला. तर हे सगळं झालं आणि मग मी सूर्यदेवाला नमस्कार केला. त्यानंतर मुहूर्तमेढीजवळ विडा ठेवला, मग आईबाबांना पण नमस्कार करून घेतला. त्यानंतर मग चौरंगावर विडा ठेवला, चौरंगाला नमस्कार केला, जात्याला पण नमस्कार केला आणि मग मी चौरंगावर बसले. तर कुठलंही कार्य असलं की मागे पारंपरिक गाणी गाणं चालू असतं सगळ्या महिलांचं, तर ते सगळा आवाज तुम्हाला येतच असेल आणि पुढे पण गाणी ऐकायला मिळतीलच. तर सवाष्णींच्या ओंजळीमध्ये असं भात घेतलं जातं आणि मग ते 4 वेळा थोडं थोडं सोडलं जातं, जात्यात वरलं जातं आणि त्यानंतर 5व्या वेळेला सगळं जेवढं असतं तेवढं हातातलं सोडून देतात. असंच 5 वेळा करतात आणि मग त्यानंतर खुट्याला हात धरून जातं फिरवलं जातं आणि मग भात भरडतं.
तो तेवढा बसलाय तिकडे, संग्राम दादा बसलाय बघ, संग्राम संग्राम दादा फुलचा ड्रेस घालून आलाय. भावेश कसा भात पडत पहा ना, मग या तुम्ही लाटायसाठी मग.
तर आता वरण घालून झालेलं आहे. वरण घालताना कपाळात कुंकू म्हणजे भांग भरतात, ते पण आता भरलं आहे. हे जरा माझ्यासाठी नवीन आहे सगळं, <laughs> थोडं वेगळं वाटतंय पण ठीक आहे, छान आहे. वरण घालून झालं आहे आणि आता हे तांदूळ वगैरे जे धुवायचे आहेत ते धुवायला सगळेजण आता बोरिंगवर जातील. सो आपण ते पण बघणार आहोत आणि बाकीचे सगळेजण इकडे पापड लाटतात. तर घरापासून अगदी 2च पावलांवर बोरिंग आहे, आपण तिकडे आता आलो आहे. तर वहिनी आता मस्त तांदूळ धुवून घेतील. हे तेच आहेत तांदूळ जे आपण जात्यातून काढले आणि आता इथे विडा ठेवला आणि कणा पण काढलेला आहे. तर त्याच्या बाजूला आता 3 दगडांची चूल मांडली जाईल आणि मग त्याच्यावर एक टोपली ठेवून आणि मग आपण हे सगळे तांदूळ धुतलेले जे आहेत ते निथळवून घेणार आहोत आणि मग सुकत लावणार आहोत.
तर आता तांदूळ वगैरे धुवून झालेले आहेत आणि आता ते सुकत लावायचे आहेत, म्हणून आपण इकडे आता चाललो आहे. उमेश भाऊच्या वरती आपण आलो टेरेसवर आणि आता इथे ते तांदूळ जे धुतले ते सुकत लावतील. हे आपलं घर आहे आणि इकडे सगळे पापड लाटतात. हेच दळतील का आता?
हा.
नाही, ह्याच्या काय पापड्या?
पापडी आहे ना चांगले.
इकडे आपलं मंदिर आहे, शेत आहेत. आता तुझ्या काय बघू, काय आहे दाखव, कुठला कलर आहे तो?
आता ही सूनबाई परक्याची, पहिली होती लेक लाडकी, आता ही सूनबाई परक्याची. लाडाची लेक हाताला गाईला ठेवू घरा आणि गंथनीला जोडले, पतिदेव तुमच्यासाठी माहेर सोडले. आता बोला.
एकटीच बोलायचं आहे, चालेल येणार नाही मला.
गंथनीचे आईवणी गंथनीला जोडले, पतिदेव तुमच्यासाठी माहेर सोडले. पतिदेव सासू सासरे जोडले, पतिदेव तुमच्यासाठी माहेर
एकच बोलायचं, नीट बोलायचं. सरकारी सरकारी रस्ता, सरकारी सरकारी
रस्ता, सरकारी सरकारी रस्ता, सरकारी सरकारी.
लोरू लोखंडी लोखंडी, लोरू लोखंडी लोखंडी,
लोरू लोखंडी लोखंडी, लोरू लोखंडी लोखंडी.
त्यावर चाले अगीन गाडी, त्यावर चाले अगीन गाडी,
त्यावर चाले अगीन गाडी, त्यावर चाले अगीन गाडी.
गाडी लागेली चाफ्याला, गाडी लागेली चाफ्याला,
गाडी लागेली चाफ्याला, गाडी लागेली चाफ्याला.
गौरी भेटते बाबाना, गौरी भेटते बाबाना,
गौरी भेटते बाबाना, गौरी भेटते बाबाना.
रस्ता सरकारी सरकारी रस्ता, सरकारी सरकारी.
किती खाट सुकत घातल्या?
दोन तर सुकल्या.
नाही, 3 4 म्हणजे 5 झाले एकूण.
अजून तर होते.
उठा जा, हा वहिनी हा हा.
जेवायला काय काय केलंय?
मच्छीची भाजी, चिकन, वरण,
मच्छीचं कालवण,
मच्छीचं कालवण, कालवणवाली तू आता ना म्हणून कालवण
आमच्याकडे असतं.
आमच्याकडे असतं मला बाजूला.
मच्छीची भाजी, आपलं चिकन, भात, डाळ, पापड.
चिकन, डाळ, पापड, कोशिंबीर, कोशिंबीर कर जा.
तर आता जेवण वाढलंय, आपण जेवून घेऊया.
टेलिफोन केला आवाज गेला आवाज ग गौरीला. टेलिफोन केला आवाज गेला आवाज ग गौरीला. गौरीचे बाबा ओटीवर बसल्यात पेपर ग वाचायला. गौरीचे बाबा ओटीवर बसल्यात पेपर ग वाचायला. पेपर वाचायचे बंद करा, लाडके जावई आले बघा. पेपर वाचायचे बंद करा, लाडके जावई आले बघा. टेलिफोन केला आवाज गेला आवाज ग गौरीला. टेलिफोन केला आवाज गेला आवाज ग गौरीला. गौरीची आई बसले तांदूळ ग निवडायला. गौरीची आई ओटीवर बसले तांदूळ ग निवडायला. तांदूळ निवडायचे बंद करा, लाडके जावई आले बघा. तांदूळ निवडायचे बंद करा, लाडके जावई आले बघा.
ए अन्नी ये ना, चहा ठेवलाय. अगं ये.
टेलिफोन केला आवाज गेला आवाज ग गौरीला. टेलिफोन केला आवाज गेला आवाज ग गौरीला. टेलिफोन केला आवाज गेला आवाज ग गौरीला. टेलिफोन केला आवाज आवाज ग गौरीला, गौरीची गौरीची बाई
ओटीवर बसले चित्र
ग काढायला, चित्र काढायचं बंद करा, लाडके भाऊजी आले बघा, चित्र काढायचे बंद करा, लाडके भाऊजी आले बघा.
ताशावाला तुम्ही. तर आता पापड वगैरे लाटून झालेले आहेत, सगळं झालं आहे, आवरलं आता. So that's it for today. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.